जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, धीर धर, मी तुझ्या पाठीशी आहे. आज माझा उपदेश हा आहे, कोणत्याही अडचणीसमोर कधीही हार मानू नका. तुमच्या डोळ्यात श्रद्धेचा दिवा पेटतात तेव्हा आणि तुमच्या मनात नमस्मरणाचा गजर घुमतं तेव्हा. ज्याचा मन स्वच्छ त्याच्या त्याच्या जीवनात स्वामीचा कृपा आशीर्वाद नक्की मिळतो. मनात द्वेष, राग आणि लोभ न ठेवता दयालुपणाचा आणि साधेपणाचा मार्ग धरा. स्वामी म्हणतात, माझ्या भक्तानो, जगात कितीही मोठा व्हा पण अहंकाराने नाही, नम्रताने. कारण जिथे अहंकार असतो तिथे कृपा थांबते. स्वामी समर्थ महाराज सांगतात, जो मला कार्य अंतःकरणाने हात मारतो त्याला मी कधीच सोडत नाही. म्हणून रोज नमस्मरण करा, म्हणून रोज नमस्मरण करा. अक्कलकोट निवासिनी जय जय स्वामी समर्थ. हीच तुमची ताकद आहे आणि हीच तुमची ढाल आहे आणि हीच तुमची खरी संपत्ती आहे. माझ्या आशीर्वादाने तुमच्या प्रत्येक पावलाला दिशा मिळो आणि तुमच्या आयुष्य सुख, शांती आणि समाधानाने भरून जावो. जर जर हा उपदेश तुम्हाला आवडले असेल तर हा व्हिडिओ शेअर आणि लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा. आपला च आपला हा चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय Swami Samarth. Thank you so much for watching. धन्यवाद.